राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष, कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांच्या शेलघर येथील सुखकर्ता निवासस्थानी गणेशोत्सव प्रसंगी जनता सुखी राहू दे व सुखकर्तामध्ये येणाऱ्या कोणीही खाली हात जाऊ नये हीच महेंद्रशेठ घरत यांची गणेशाकडे प्रार्थना. सविस्तर मनोगत नक्की ऐका.
काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष, कामगार नेते, दानशूर व्यक्तिमत्व महेंद्र शेठ घरत यांच्या निवासस्थानी असलेल्या गणेशाचं दर्शन सर्वांना होत आहे. आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत महेंद्र शेठ घरत, ज्यांचा राजकीय, सामाजिक आणि कामगार नेते म्हणून एक उरण रायगड परिसरात नावाजलेलं व्यक्तिमत्व, गोरगरिबांचा आधारस्तंभ. महेंद्र शेठ, काय सांगाल, श्री गणेशाची स्थापना आपल्याकडे कधीपासून झाली आणि हा गणेश उत्सव कधीपासून कशा प्रकारे आपल्या घरी उत्सव केला जातो?
आमच्याकडे खरं तर दोन हजार तीन पासून आईवडिलांच्या हस्ते शेलघर येथील आपल्या निवासस्थानी त्याची स्थापना झाली. पण फार पूर्वी पन्नास वर्षापासून आमच्या घरांमध्ये नारायण देवघरात जे आजोबा आहेत त्यांच्यापासून ही परंपरा चालत आलेली आहे. म्हणजे आमच्या जन्मापूर्वी तुम्ही धरा की एक साठ सत्तर वर्षाचा इतिहास असेल तर त्याच्यामध्ये गणपती घरात येतात, आठ काका आहेत, सगळे एकत्र मोठं घरात कुटुंब, आणि त्याच्यामुळे गणपती उत्सव हा पूर्वीपासून अनेक वर्ष चालत आलेला आहे.
या ठिकाणी आपण पाहतो कुठल्याही गोष्टीचा श्री गणेशा होण्यासाठी एक वडिलोपार्जित काहीतरी पुण्य असते. आपला श्री गणेशा राजकीय, सामाजिक, दानशूर व्यक्तिमत्व कशा प्रकारचा श्री गणेशा पुढे घडत गेला आणि समाजाचा एक आधारस्तंभ आपण बनत गेला, काय सांगाल त्या अनुषंगाने?
निश्चितपणे दोन हजार तीन साली जेव्हा पहिल्यांदा गणेशाची आराधना स्थापना शेलघर इथल्या आमच्या जुन्या निवासस्थानी आईवडिलांच्या हस्ते झाली, त्याच्यानंतरचा जो ग्राफ आहे तो एवढा उंचावत गेला का प पाठीमागं पाहायला नको. आज जे ऐश्वर वैभव सर्व जे मिळत आहे ते श्री गणेशाच्या कृपेनं, आईवडिलांच्या आशीर्वादानं आणि सर्व मोठं आमचं कुटुंब आहे, सर्व सहकार्य आहेत, त्यांच्या मुळे हे सर्व झालेलं आहे. पण गणेशाचं नाव घेतल्याशिवाय काही करत नाही. आपण माहीत आहे बंगल्याचं नाव सुखकर्ता आहे, समोर हॉटेल सिद्धिविनायक आहे, रिसॉर्टचं वक्रतुंड आहे. गणेशाची आराधना आणि गणेशच आमच्या बरोबर आहे आणि त्याच्यामुळेच सर्व संकटं दूर झाली. जे ऐश्वर आज वैभव पाहतोय किंवा जे काय सर्व विकास झाला सर्व सर्व क्षेत्रामध्ये, कामगार क्षेत्रामध्ये असेल, राजकारणात असेल, आर्थिक क्षेत्रात असेल, सामाजिक, शैक्षणिक, याच्यामध्ये गणेशाचं नाव घेऊन करतो आणि त्याच्या पाठिंब्यामुळेच आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
वडिलोपार्जित श्री गणेशाची भक्ती आणि त्याच माध्यमातून ह्या घरामध्ये सुखकर्ताचं वास्तव या ठिकाणी पाहायला मिळतंय. एखाद्या कामगाराला ज्यावेळेस आपण न्याय देता, एखाद्या कंपनी कधी स्वतःहून काही काही कंपन्या पगार वाढ करत नाहीत, पण आपण एक कामगार नेते आहात, एखाद्या गरीबाला न्याय मिळवून देता आता महागाई वाढता वाढता त्याला जेव्हा त्याचा पगार वाढतो, त्याच्या घरात एक आनंदाचं वातावरण निर्मिती होते. काय सांगाल, कशा प्रकारचा त्यावेळेचा आपल्याला मिळालेला आनंद आणि कामगारांच्या चेहऱ्यावरती असलेला आनंद, काय भाव व्यक्त कराल?
निश्चितपणे अडतीस वर्ष कामगार क्षेत्रात काम करतो. एकोणीसशे सत्याऐंशी साली हे सुरू झालेलं आहे. आणि जेव्हा आपण देवाकडे काय मागतो तेव्हा कल्याण असो सर्वांचं, तर कोणी या जगामध्ये दुःखी असलं नाही पाहिजे. म्हणून जे सुखकर्तामध्ये पूर्वीपासून अनेक वर्ष लोक समस्या घेऊन येतात त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम करतोय. अनेक वंचित असंघटित कामगार आहेत त्यांना एकत्र करतो. ज्यांना चार हजार पगार आहे त्यांना किमान वेतन दिलं पाहिजे, त्यांचा प्रॉव्हिडंट फंड कापला पाहिजे, त्यांना ग्रॅच्युटी मिळाली पाहिजे, त्यांना बोनस मिळाला पाहिजे, त्यांना मेडिकल मिळाले पाहिजे. हा एक आम्ही अनेक वर्षे अडतीस वर्षे हा वसा आम्ही घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये वर्षाला पंधरा ते वीस पगारवाढीचे करार होतात. आज आपण अडीचशे संघटना आपल्याकडे आहेत. आज जे एन पी टी बंदरामध्ये सर्व बंदरामध्ये आपल्या संघटना आहेत, वेअरहाऊसिंगमध्ये आहेत. आपण आज पाहिलं तर ठाणे बेलापूर इंडस्ट्री आहे, तलोजा इंडस्ट्री आहे, रासायनिक पातालगंगा आहे. सगळ्या ठिकाणी आपण फार मोठं प्राबल्य एन एम जे जे के संघटनेचं आहे. त्याच्यामधून आम्ही नाही नुसतं महेंद्र घरत नाही अध्यक्ष म्हणून, पी के रामन आमची कार्याध्यक्ष आहेत, वैभव पाटील सेक्रेटरी आहेत आणि एक दोनशे जणांचा चमू, दोनशे एक संघ ट्रेन संघटक त्याच्यासाठी काम करतात आणि म्हणून हे प्रश्न सुटतात. मी एकटा नाही तर आमची फार मोठी टीम याच्यासाठी काम करते. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर आम्हाला पाठिंबा आहे, कारण आयरोला मी रिप्रेझेंट करतो, I T एफचा व्हाईस चेअरमॅन आहे. मोरोक्कोमध्ये मी निवडून आलो. एकशे एकसष्ट देशामध्ये साडेनऊ कोटीची संघटना आहे अठराशे छप्पन पासून. तर हे सर्व भाग्य कामगारांचं कल्याण करण्याचा प्रयत्न करतोय म्हणून मिळालं आहे आणि अखंडपणे ही सेवा चालू राहणार आहे.
या ठिकाणी आपण वेळोवेळी और गरीब जनतेचे आधारस्तंभ राहिलात, पण आपतेष्ट नातेवाईक यांनाही सोबत घेऊन आपला जीवनाचा सुखकर्ता प्रवास भविष्यात कशा प्रकारचा असेल, गणेशाकडे काय माग मागणं मागा?
गणेशाकडे एकच आहे का कोणी दुःखी असता कामा नये. जसं कोविडचा कालावधी आला, अनेक लोक मृत्युमुखी पडले, असा कालावधी येता कामा नये. त्याच्यातून आपण सावरलो आहे. आणि प्रत्येकाने आम्हाला एकच शिकवलंय कर्मवीरांनी का आपण ताटातली उपाशी जर माणूस असेल तर अर्धी भाकरी त्याला दिली पाहिजे. आणि ह्याच खऱ्या अर्थानं ब्रीदवाक्यानं काम करतो. त्यामुळे सर्वांना सहकार्य करण्याचं काम, मोठं कुटुंब आहे त्यांना बरोबर घेऊन जायचं आहे. हे विश्वच माझं एक कुटुंब आहे. म्हणून जो या सुखकर्तामध्ये गोरगरीब येतो त्याला मदत करण्याची ताकद द्या, एवढीच मी सांगतो. का इथून कोण परत जाता कामा नये हा आमचा नेहमी प्रयत्न राहतो आणि तेवढी ताकद देवानं आपल्याला दिली पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
अतिशय गोरगरिबांसाठी या सुखकर्ता जो येईल तो खाली हात जाता कामा नये, सर्वांचं जीवन सुखी राहावं असं श्री गणेशाकडं महेंद्र शेठ घरत यांनी प्रार्थना केली आहे. अण्णासाहेब आहेत, Adarsh Bharat Majha शेलघर.